डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला मंत्र दिलेले आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आत्ता थोडंफार आम्ही शिकतो, त्याला अडचणी एकसष्ट आहे म्हणून ते दूर व्हायला पाहिजे. संघटित होतोय आणि संघटित होऊन संघर्ष करायला बघतोय. संघर्ष करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलो. राज्यात एकूण लोकसंख्या आमच्या वडार समाजाची ऐंशी लाख आहे आणि जवळपास साठ लाख लोकसंख्या मतदानार. ती शेजारच्या राज्यात आम्ही एस टीमध्ये आहोत, काही राज्यात एस सीमध्ये आहोत, या राज्यात आम्ही व्ही जे एन टीमध्ये आहोत. शेजारची आमची रोटी रोटी बेटी रो व्यवहार चालतोय, तिथं आम्ही आम्ही मागासले पण आहे. आणि या महाराष्ट्रात आम्ही एवढे मागासलेले असताना सुद्धा आम्हाला या सोयी मिळत नाहीत, म्हणून गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आमची मागणी आहे. दर इलेक्शनला आमचं वापर करून घेतला तर पुढच्या वेळेला तुम्हाला नक्की करू म्हणतात, पण आतापर्यंत झालेलं नाही आहे. आमच्यापर्यंत आता तीन चार पिढ्या गेल्यात, या पुढची पिढी आम्ही तर आहे, पण पुढच्या आमच्या लहान मुलांसाठी आम्ही हे निर्णय घेतो. प्रमुख मागणी आमची एस टीची आहे. दुसरी आमची जिथे जिथे वस्ती आहे तीन चार पिढ्यापासून राहतात त्या वस्त्या आमच्या समाजाच्या व्हायला पाहिजे. शिक्षणासाठी एकोणीसशे एकसष्टचा पुरावा जो अट आहे तो शिथिल करायला पाहिजे. शिक्षणासाठी सहा विभागामध्ये आमच्या हॉस्टेल्स आणि आश्रमशाळा मिळायला पाहिजे. हे सर्व मा तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मान्य केले, पण अद्यापपर्यंत मान्य झाले नाही. आणि वडार आर्थिक विकास महामंडळ म्हणून स्थापन केले, त्याला मागच्या वेळी शंभर कोटी डिक्लेअर केले आणि राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला, तो सुद्धा तसंच पेंडिंग आहे. मार्च दोन हजार तेवीसमध्ये पैलवान आर्थिक पैलवान मारुती वडार आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले, पन्नास कोटी निधी दिले, पण अद्यापर्यंत त्याला सुद्धा निधी नाही आहे. आणि ते मा वाडू मारुती वडार आर्थिक विकास महामंडळ हे पैलवान जे आहेत ते कराडचे आहेत आणि त्या कराडचे असताना सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातला पूर्ण ह्या महामंडळातून वगळलेलं आहे. म्हणजे आमच्यावर अन्यायच आहे ना साहेब. हे भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले. भारत देशात वडार समाज हा क्रांतिकारी समाज आहे, पण वडार समाजाच्या गेल्या पंच्याहत्तर वर्षात कुठल्याही मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या नसल्यामुळे आम्ही आज या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार घातलेला आहे.